नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. हिंदुस्तान उर्वरक and Rasayan Limited, a joint venture of C I L, N T P C, I O C L, F C I L and H F C L यांच्या जॉईंट व्हेंचर हिंदुस्तान उर्वरक रसायन लिमिटेड आहे. तर या कंपनीच्या आस्थापनेवर जागा इथे निघालेल्या आहेत. तर कुठले पदं आहेत, त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे, याबद्दलची डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. ते S R number, position, cadre, discipline, upper age limit, number of vacancies, minimum education qualification, post qualification experience इथे दिलेला आहे. तर त्याबद्दलची माहिती आपण घेणार आहोत. तर manager L two contract and material या फील्डमध्ये पाहिजेत. चाळीस एज लिमिट, तीन वॅकन्सी इथे आहेत आणि बारा वर्षाचा अनुभव त्यांना पाहिजे. Degree in specialization with sixty percent marks, full time इंजिनिअरिंगमध्ये degree, M B A material मॅनेजमेंटमध्ये असणं गरजेचं आहे किंवा P G diploma in material मॅनेजमेंटमध्ये असणं गरजेचं आहे आणि बारा वर्षाचा अनुभव त्यांना पाहिजे. मॅनेजर एल टू केमिकलसाठी चाळीस वर्ष एज लिमिट, दोन पदे आहेत, बारा वर्षाचा अनुभव इंजिनिअरिंग केमिकलमधनं किंवा मास्टर डिग्री केमिकल इंजिनिअरिंगमधनं असणं गरजेचं आहे. Manager L two chemical ammonia, चाळीस वय, दोन व्हॅकन्सी, बारा वर्षाचा अनुभव, degree in engineering chemical technology किंवा केमिकल इंजिनिअरिंगमधनं असणं गरजेचं आहे. मॅनेजर केमिकल युरियामध्ये तीन पोझिशन आहेत, चाळीस वर्षाचं एज लिमिट आहे, बारा वर्षाचा अनुभव, engineering degree in chemical and chemical टेक्नॉलॉजीमध्ये साठ पर्सेंट ॲग्रिगेट सहित पाहिजे. एल टू केमिकल प्रोसेस सपोर्टमध्ये चाळीस वर्ष एज लिमिट, दोन पोझिशन, बारा वर्षाचा अनुभव. त्यानंतर मॅनेजर मार्केटिंगमध्ये चाळीस वर्ष एज लिमिट, सहा जागा, बारा वर्षाचा experience, B S C agri, M S C agri, साठ वर्षाचं साठ sixty percent aggregate P G D एममध्ये किंवा M B A, master degree agri बिझनेसमधनं त्यांच्या किंवा रुरल मॅनेजमेंटमधनं असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर engineer chemical urea, age limit तीस, आठ पोझिशन आहे, दोन वर्षाचा अनुभव, engineering degree in chemical technology किंवा केमिकल इंजिनिअरिंगमधनं पाहिजे. इंजिनियर केमिकल अमोनिया, तीस वर्ष एज लिमिट, आठ पोझिशन, दोन वर्षाचा अनुभव, फुल टाईम डिग्री इन इंजिनिअरिंगमध्ये सेम ट्रेडला.
Chemical O and U, तीस वर्ष एज लिमिट, आठ पोझिशन, दोन वर्षाचा अनुभव. इन्स्ट्रुमेंटेशन इंजिनियर, तीस वर्ष एज लिमिट, दहा पोझिशन आणि दोन वर्षाचा अनुभव. फुल टाईम इन्स्ट्रुमेंटेशनमध्ये किंवा इलेक्ट्रॉनिक्स इन्स्ट्रुमेंटेशनमध्ये इंजिनिअरिंग त्यांचे असणं गरजेचं आहे. ऑफिसर सेफ्टी, तीस वर्ष एज लिमिट, दोन पोझिशन, दोन वर्षाचा अनुभव. इंजिनिअरिंग इन फायर इंजिनिअरिंग किंवा सेफ्टी इंजिनिअरिंगमधनं त्यांची डिग्री सिक्स्टी पर्सेंट ॲग्रिगेट सहित झाली पाहिजे. ऑफिसर एल वन मार्केटिंग, तीस वर्ष एज लिमिट, पाच वॅकन्सीज, दोन वर्षाचा अनुभव, मार्केटिंग एक्सपिरियन्स त्यांना असणं गरजेचं आहे. एम एस सी ॲग्रिकल्चर किंवा M B A in rural development किंवा रुरल मॅनेजमेंट किंवा ॲग्री मॅने बिझनेस मॅनेजमेंटमधनं असणं गरजेचं आहे. Officer L one contract and material, तीस वर्ष एज लिमिट, चार पोझिशन, दोन वर्षाचा अनुभव रिलिव्हंट फील्डमध्ये. Engineering degree plus M B A त्यांचं या सेम क्षेत्रामध्ये असणं गरजेचं आहे. फायनान्स आहे, मॅनेजर फायनान्स, त्यानंतर चीफ मॅनेजर फायनान्ससाठी आहे. अशा बऱ्याचशा पोझिशन आणि त्यांचं वर्किंग प्रोफाईल. असिस्टंट मॅनेजर आहे कॉर्पोरेट कम्युनिकेशनसाठी, असिस्टंट मॅनेजर ह्युमन रिसोर्ससाठी, त्यानंतर assistant manager marketing, assistant officer लीगलसाठी आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला इथे डिटेल्स आहेत. वेबसाईटवर जाऊन तुम्ही या डिटेल्स इथे मिळवू शकतात. पॅकेज इथे बघा, चीफ मॅनेजर चोवीस लाखाचा सी टी सी असेल, मॅनेजर सोळा लाख आणि ऑफिस अँड इंजिनियर सात लाखाचा सी टी सी त्यांना असणार आहे. असिस्टंट मॅनेजर अकरा लाखाचा सी टी सी आणि ऑफिसर सात लाखाचा सी टी सी त्यांना असणार आहे. वेबसाईट इथे लक्षात घ्या, jobs dot H U R L dot net dot in या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला अप्लाय करायचं आहे. पी डी एफ तुम्हाला आमच्या टेलिग्राम व्हॉट्सअप चॅनलला अवेलेबल करून दिली जाईल. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.